जवस खाण्याचे फायदे. जवस ही एक सुपरफूड मानली जाते. ती पोषणमूल्यांनी समृद्ध असून आरोग्यासाठी अनेक प्रकारे उपयुक्त आहे. जवसामध्ये प्रथिने, fibre, omega three fatty acid, antioxidant मुबलक प्रमाणात असतात. जवस खाण्याचे मुख्य फायदे. एक, हृदयासाठी फायदेशीर. जवसमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात, जे कोलेस्ट्रॉल कमी करून हृदयाचे आरोग्य सुधारतात. रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. दोन, पचनतंत्र सुधारते. जवसामध्ये असलेले फायबर पचन सुधारते व बद्धकोष्ठता कमी करते. गॅस आणि अपचनाच्या समस्यावर उपयुक्त. तीन, साखर नियंत्रण. diabetes असलेल्या लोकांसाठी जवस फायदेशीर आहे. रक्तातील साखर नियंत्रित ठेवते. चार, त्वचा व केसांचे आरोग्य. जवसामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्यामुळे त्वचा चमकदार होते. केस गळती थांबण्यासाठी व त्यांना पोषण देण्यासाठी उपयोगी. पाच, वजन कमी करण्यास मदत करते. जवस खाल्ल्याने पोट भरल्यासारखे वाटते, ज्यामुळे जास्त खाणे टाळता येते. मेटाबॉलिझम सुधारण्यास मदत होते. सात, कर्करोगापासून संरक्षण. जवसामधील लिग्नेन्स नावाचे घटक कर्करोगाविरोधी गुणधर्म प्रदान करतात. विशेषतः स्तनाचा व पोटाचा कर्करोग रोखण्यासाठी मदत होते. सात, हाडांचे आरोग्य सुधारते. जवसामध्ये कॅल्शियम व मॅग्नेशियम प्रमाण चांगले असल्यामुळे हाडे मजबूत होतात. जवस कसे खावे? एक, पावडर स्वरूपात भाजी, पराठा किंवा स्मूदीत मिसळून खा. दोन, भिजवून. रात्री भिजवून सकाळी पाणी आणि बियासह सेवन करा. तीन, भाजून तयार केलेली जवसची चटणी ही लोकप्रिय आहे. घ्यायची जबाबदारी. अतिप्रमाणात जवस खाल्ल्याने पोटदुखी किंवा पचनाचा त्रास होऊ शकतो. गरोदर महिलांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच जवस खावी. निष्कर्ष: जवस हा आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असा नैसर्गिक पदार्थ आहे. तो आपल्या रोजच्या आहारात समाविष्ट करून अनेक आजारापासून बचाव करता येतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.